नमस्कार, मी sanjay lad. आज या ठिकाणी स्कॉलस्टिक फाउंडेशनच्या या कार्यक्रमाला भांडूप या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आठ मार्च आपण अ, दरवर्षी महिला दिन साजरी करतो आणि आज सोळा मार्च आहे. लागोपाठ कार्यक्रम आहेत आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम आज या ठिकाणी अ, स्कॉलस्टिक फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दोन गोष्टीवरती काम केलं गेलं. एकतर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं आणि त्यांना आत्मनिर्भर बनवणं आणि महिला सक्षमीकरण. तर मित्रांनो, महिला सक्षमीकरण आलं त्यामध्ये त्यांचं आरोग्य येतं, त्यानंतर त्यांचं मानसिक आरोग्य येतं, सायकोलॉजी येते, त्यांचं आर्थिक नियोजन येतं, तसंच त्यांना इतर गोष्टींचं म्हणजे बऱ्याच ट्रेनरनी बऱ्याच लोकांनी या ठिकाणी अमूल्य माहिती दिलेली आहे आणि अ, महिलांना अ, स्वबळावरती उभं राहण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून असे कार्यक्रम होत राहणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय नॉमिनल रेटमध्ये ते मेंबरशिप देत आहेत, तर आपण त्या मेंबरशिपचा फायदा घ्यावा, या कार्यामध्ये आपण पुढे जावं आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की ज्या पद्धतीने यांचं कार्य चाललं आहे, येणाऱ्या काळामध्ये भारताच्या प्रत्येक जिल्ह्यात स्कॉलस्टिक फाउंडेशनचं एक ना एक काम, कार्य, कार्यक्रम होत राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.